तर आता एक विशेष बातमी पाहूया. राज्यातल्या गावागावातून वारकरी हजारो मैलांचा प्रवास करतात. हजारो वर्षांपासून भगवी पताका घेत वारकऱ्यांचा प्रवास सुरू असतो. हा निर्विघ्नपणे हा प्रवास सुरू असतो. पण यंदा एक घटना घडलेली आहे आणि या सगळ्या परंपरेला गालबोट लागलेला आहे. पाहूया त्या संदर्भातील ही विशेष बातमी. राज्यातल्या गावागावातून वारकरी हजारो मैलांचा प्रवास करतात. स्त्री, पुरुष, तरुण, तरुणी, आबाल वृद्ध सगळे वारीमध्ये सहभागी होतात. या वारीला ना कुठला नेता असतो, ना एक गाव असतं, ना कुठली पोलीस सुरक्षा. तरीही हजारो वर्षांपासून भगवी पताका घेत वारकऱ्यांचा प्रवास निर्विघ्नपणे सुरू आहे. पण यंदा एक घटना घडली आणि या सगळ्या परंपरेला गालबोट लागलाय. पुण्याजवळ वारकऱ्यांच्या गळ्याला कोयता लावण्यात आला. वारकऱ्यांच्या डोळ्यात मिरची पूड फेकत त्यांना लुबाडण्यात आलंय. अल्पवयीन वारकरी तरुणीवर लैंगिक अत्याचारही करण्यात आलाय. नेमकं काय घडलंय तर सोमवारी रात्री वारकऱ्यांची एक गाडी देवदर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेने निघाली. वारकऱ्यांमध्ये काही पुरुष, महिला आणि तरुणी सुद्धा होत्या. पहाटे साडेचार वाजता चहा पिण्यासाठी वारकऱ्यांनी दौंड तालुक्यातल्या स्वामी चिंचोली इथे गाडी थांबवली. तेवढ्यात दुचाकीवर दोघे आले. त्यांनी सर्वांना कोयत्याचा धाक दाखवला. वारकऱ्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकली. महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून घेतले. विकृत मानसिकतेचे आरोपी एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांची नजर सतरा वर्षाच्या अल्पवयीन तरुणीवर गेली. या नराधमांनी कोयत्याचा धाक दाखवत तिला टपरीच्या मागे नेलं आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केलाय. प्रचंड संताप आणणारी, मन हेलावून टाकणारी ही घटना भर रस्त्याच्या बाजूला घडली आहे. आरोपी फरार आहेत आणि पोलीस मात्र अजूनही तपासच करतायत.
चहासाठी चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने दौंड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
वारीमध्ये जी काही गर्दी एकत्रित होते त्या गर्दीचा फायदा घेऊन ज्याने जर का कोणी गुन्हेगार आतमध्ये शिरले असेल आणि गुन्हा केलेला असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. मला वाटतं याच्याबाबत सविस्तर माहिती आमचे ग्रामीणचे गृहराज्यमंत्री आहेत, त्या याबाबतीत सविस्तर माहिती देतील.
वारीमध्ये सहभागी झालेला प्रत्येक जण प्रत्येकाला माऊली म्हणतो, प्रत्येकामध्ये आपले मायबाप बघतो. त्यामुळंच गावागावात वारकऱ्यांचं स्वागत केलं जातं. इतका आदरभाव प्रत्येकाच्या मनात असतो. त्यामुळं अशा विकृत मानसिकतेचे आरोपी पहाटे टपरीवर येतात, वारकऱ्यांना कोयते घेऊन गाठतात, त्यांना लुटतात आणि अल्पवयीन मुलीच्या इभ्रतीवर हात टाकत अत्याचार करतात. हे सगळं झाल्यावर पळूनही जातात आणि इतकं सगळं होऊनही पोलिसांना ते सापडत नाहीत, हेही तितकंच संतापजनक आहे. विठुरायाच्या ओढीनं पंढरपूरकडे जाणारा वारकरी सुद्धा आता सुरक्षित नाहीये का, हा प्रश्न उपस्थित होतोय. Rohan Kadam, Jai Maharashtra news, Pune.